नमस्कार, मी सानिका मुधोळकर, ठाणे जीवनदीप वार्ता या वृत्तवाहिनीवर आपले स्वागत करीत आहे. तर वळूया आजच्या विशेष बातमीपत्राकडे.
जीवनदीप महाविद्यालयात एड्स जनजागृतीसाठी रेड रन मॅरेथॉनचे आयोजन. कोणताही आजार हा मानवाला कधीही ग्रासू शकतो. समाजात अनेक आजारांना घेऊन खूप सारे गैरसमज पाहायला मिळतात. त्यातीलच एड्स हा आजार अतिशय भीतीदायक व लोकांच्या मनात नाव घेता क्षणी धडकी भरवणारा असा आजार आहे. या आजाराविषयी समाजात जनजागृती घडवण्यासाठी तसेच तरुण तरुणींना मैदानी खेळांकडे आकर्षित करण्याच्या हेतूने दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जीवनदीप महाविद्यालय गोवेली येथे जिल्हा एड्स प्रतिबंधक नियंत्रण unit, civil hospital Thane, N S S unit व कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय गोवेली यांच्या संयुक्त विद्यमाने रेड रन मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी साडेनऊ वाजता महाविद्यालयाच्या मैदानातून मॅरेथॉनमध्ये सहभागी विद्यार्थ्यांना जीवनदीप संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे यांनी लाल झेंडा दाखवून मॅरेथॉनला सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी पाच किलोमीटर अंतर धावून पार करून हा या मॅरेथॉनमध्ये उत्साहाने सहभाग घेतला. लगेचच विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रथमतः अध्यक्षांनी गणरायाच्या मूर्तीचे पूजन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवर अधिकारी डॉक्टर दीपलक्ष्मी मेश्राम, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय गोवेली, रतन गाडवे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, अशोक देशमुख, जिल्हा पर्यवेक्षक, प्राध्यापक जीवन विचारे, एस एस टी महाविद्यालय उल्हासनगर, सुनील डोंगरे, निलिमा पाटील, महेंद्र जाधव, रवी विशे, किशोर अहिरराव, राजेंद्र बोराडे, नामदेव गायकवाड, तुषार चोपदार, राकेश निकम, कृष्णा कुमावत, शैला गायकवाड, अर्चना भालेराव या सर्व मान्यवरांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. अध्यक्ष व मान्यवरांच्या भाषणाने विद्यार्थ्यांमध्ये एड्सबाबत जनजागृती करण्यात आली व मैदानी खेळांत उत्साहाने सहभाग असावे असे आवाहन केले. यानंतर मॅरेथॉनमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक हा हरिओम सिंग, एस एस टी महाविद्यालय उल्हासनगर, द्वितीय क्रमांक विशाल कनोजिया, S S T college Ulhasnagar व तृतीय क्रमांक हरिओम मौर्य, बी के बिर्ला नाईट कॉलेज यांनी पटकावला. मुलींमध्ये प्रथम क्रमांक सुजाता मुंडेकर, S S T college Ulhasnagar, द्वितीय क्रमांक अंकिता pole, S S T college Ulhasnagar, तृतीय क्रमांक जयश्री पडवल, बी पी एम कॉलेज किन्हवली. या सर्व विजयी विद्यार्थ्यांना मेडल देऊन, प्रमाणपत्र व पुष्प देऊन गौरविण्यात आले. सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश लकडे यांनी केले. तर सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जीवनदीप महाविद्यालय गोवेलीचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, संचालक प्रशांत घोडविंदे, प्राध्यापक मोहनीश देशमुख, एन एस एस विभाग प्रमुख प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापक प्रवीण भालेराव, महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, एन एस एस स्वयंसेवक, इतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या सर्वांच्या सहकार्याने सदर रेड रन मॅरेथॉन व बक्षीस वितरण सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला.
तर येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.